आज मी तुमच्यासोबत crispy karle कसे बनवायचे याची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्याला साहित्यामध्ये लागणार आहे दोन कारले, मीठ आणि लिंबू. अगदी कमी साहित्यात हे crispy karle तयार होते, त्यामुळे हे तुम्ही घरी नक्कीच बनवून पहा. गोल चकत्यासारखे अतिशय पातळ काप मी इथे कारल्याचे करून घेतले आहे. त्यावर मी लिंबू पिळते. लिंबाने कारल्याचा कडवटपणा हा कमी होतो. ह्या चकत्यांमध्ये तुम्ही मीठ टाकून जर अर्धा तास ठेवले तर कारल्याचे कडवट पाणी हे सर्व बाहेर निघते. ह्या पद्धतीने ही तुम्ही कारल्याचा कडवटपणा घालू शकता. तर पहा, इथे मी लिंबू पिळून सर्व कारल्याला चोळून घेते. आता आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. मध्यम गॅसवर आपण हे तळून घेणार आहोत. कारल्याचा छोटासा तुकडा मी टाकून बघते. तेल चांगले गरम झाले आहे. आता आपण एक एक चकत्या ह्यामध्ये सोडून मध्यम गॅसवर तळून घेणार आहोत. ह्यामध्ये बसेल तेवढ्या चकत्या ह्यामध्ये मी टाकून घेते आणि आपण हे मध्यम गॅसवर तळून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटातच अगदी हलवत आपण हे अतिशय क्रिस्पी असे ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. जास्त जाळायचेही नाही. थोडासा ब्राऊन कलर यायला लागला की आपण हे काढून घेणार आहोत. अशा प्रकारे कारले हे अतिशय क्रिस्पी होता, कारण आपण हे पातळ काप केले आहेत. तर पहा, आता सर्व इथे मी कारले ह्या प्रकारेच तळून घेतले आहे.
ह्यावर मी टाकते पाव चमचा मीठ, चिमूटभर मिरची पावडर. मिरची पावडर ही अगदी थोडीशी टाकायची आणि परतच मी ह्यावर लिंबू पिळून घेत आहे. बघा, असे केल्याने हे तुम्हाला खाण्यासही क्रिस्पी लागेल आणि ह्याचा कडवटपणाही कमी होईल. आणि मी अगदी पाव चमचा ह्यावर टाकते चाट मसाला. चाट मसाला इथे तुम्ही स्किपही करू शकता. टाकलेले सर्व जिन्नस आता मी ह्या कारल्याला व्यवस्थितपणे लावून घेते. तर फ्रेंड्स पहा, इथे आपले अगदी कुरकुरीत कारले खाण्यासही क्रिस्पी आणि कडवटपणाही याचा पूर्णपणे निघून गेला आहे. असे कारले तयार झाले आहे. अशा प्रकारेच तुम्ही हे सर्व करू शकता. एकदा अशा प्रकारे crispy karle नक्की बनवून पहा. कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.